मला जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून वहिनीच्या हातच्या जेवणाची चव माझ्या मनात ठसली आहे. मी खूप लहान असताना माझ्या आईचं निधन झालं. आम्हा दोघा भावांमध्ये मोठं अंतर होतं. मोठा दादा त्यावेळी एकवीस ते बावीस वर्षाचा असावा. मी बाबांना दुसरं लग्न करायचं नव्हतं म्हणून त्यांनी दादाचं लग्न करून टाकलं. त्या काळात आई वडील जे ठरवतील तेच अंतिम मानलं जात असे. दादाने बाबांचा विरोध केला नाही. गप्प बसून लग्नाच्या मांडवात स्थानापन्न झाला. घरात मीरा वहिनीचं आगमन झालं. आम्हा सर्वांसाठी बुडत्याला काडीचा आधार ठरला. सडपातळ, सावळ्या रंगाच्या, मोठ्या केसांच्या, साध्या नयननक्षीच्या वहिनीचं वयही फार नव्हतं. लहान वयात लग्न झाल्यामुळे त्यांना गृहस्थीचं फार ज्ञान नव्हतं. जेव्हा त्या स्वयंपाक करायला लागत असे तेव्हा कधी भाजीत मीठ जास्त व्हायचं तर कधी भाकरी करपायची. दररोज काही ना काही गडबड होतच असे. सुरुवातीला वहिनींना स्वयंपाकाची सवय नव्हती. भाकरी तर बनवायलाही जमायची नाही. कितीही प्रयत्न केली तरी ती कच्चीच राहत असे. तेव्हा बाबा त्यांचा रडवेला चेहरा पाहून हसत म्हणत, काही हरकत नाही, पोट भरलं की झालं. हळूहळू वेळ निघून गेला आणि आम्हाला वहिनीच्या हातच्या जेवणाची सवय झाली. म्हणूनच जेव्हा वहिनी काही दिवसांसाठी माहेरी जाई तेव्हा घर सुनं व्हायचं. बाबांना दम्याचा त्रास असल्यामुळं त्यांना चुलीसमोर बसणं कठीण होतं आणि अशा वेळी दादा स्वयंपाक करायचा. पण त्याच्या हातचं जेवण म्हणजे असं वाटायचं की शत्रूलाही असं जेवण मिळू नये. जेव्हा वहिनी माहेरून परत यायच्या तेव्हा असं वाटायचं की घराची अन्नपूर्णा परत आली आहे. आणि मग मनोमन देवाला विनवायचो, देवा, वहिनींना माहेरी जाऊ देऊ नकोस. दिवस जात होते आणि कधी बालपणातून तारुण्यात प्रवेश केला हे कळलंच नाही. दहावीचं वर्ष सुरू होतं, पण अभ्यासाच्या पलीकडे माझं मन गुंतलेलं होतं. मी एकतर्फी प्रेमात पडलो होतो. काजल, सुंदर कोमल काया असलेली मुलगी, माझ्यासोबत शिकत होती. ती पहिल्या बाकावर बसायची आणि मी शेवटच्या. ज्या दिवशी ती शाळेत नसायची त्या दिवशी शाळेचा एकही क्षण मला सहन होत नव्हता. अखेर एक दिवस संधी साधून मी तिला एकांतात माझ्या मनातलं सांगितलं, काजल, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. तुझ्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाही. हे ऐकताच तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती ओक्साबोक्शी रडू लागली. मी असं काय बोललो होतो? चित्रपटात तर नायक नायिकेला प्रेम व्यक्त करतो आणि ती लाजून हसते, पण इथे तर उलटच झालं. काही वेळाने रडू आवरून ती हात जोडून मला म्हणाली, राज, उद्या जर ही गोष्ट बाबांना कळली तर ते माझं शिक्षण बंद करतील. माझं I P S होण्याचं स्वप्न एका क्षणात उद्ध्वस्त होईल. मी तुझ्या पाया पडते, मला विसरून जा. इतकं बोलून काजल तिथून निघून गेली आणि मी स्तब्ध उभा राहून फक्त तिच्या जाण्याचा मागोवा घेत राहिलो. माझं प्रेमी मन शून्य झालं होतं. घरी गेलो. मला उदास पाहून वहिनी जवळ आल्या, शेजारी बसल्या आणि म्हणाल्या, गप्प का बसला आहात? काय झालं?
मी वहिनीपासून काहीही लपवत नव्हतो. म्हणूनच त्यांच्यासमोर मन मोकळं केलं. माझी अवस्था समजून घेतल्यावर त्या म्हणाल्या, भाऊजी, तुमच्याबरोबर जे होत आहे ती फारशी वेगळी गोष्ट नाही. या वयात प्रेम होणं, आकर्षण वाटणं या गोष्टी स्वाभाविक आहेत. पण जर एखादी मुलगी दूर राहण्याची भीक मागत असेल तर तिच्यापासून दूर जाणंच योग्य. स्त्रीच्या भावनांचा सन्मान करणं हाच खरा पुरुषार्थ आहे. तिला जबरदस्तीने प्रेमासाठी मजबूर करणं यात काहीच पुरुषार्थ नाही. वहिनीचं बोलणं माझ्यावर खोल प्रभाव पाडून गेलं. त्या दिवसानंतर हळूहळू मी काजलला मनातून आणि विचारातून दूर करत गेलो. अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. शालेय शिक्षण पूर्ण झालं आणि पुढील शिक्षणासाठी मी हॉस्टेलला गेलो. त्या दिवशी शेवटच्या वर्षाचा पेपर देऊन घरी पोहोचलो. घरात पाऊल टाकताच विचित्र जाणीव झाली. घराच्या आजूबाजूला लोकांची गर्दी होती. दाराशी गेलो आणि समोर दादाचं मृत शरीर पाहून शून्य झालो. अचानक स्वतःवरचं नियंत्रण सुटलं. मी हंबरडा फोडून रडू लागलो. माझं रडणं पाहून कोपऱ्यात दगडासारख्या निर्विकार बसलेल्या वहिनी अचानक ओक्साबोक्शी रडू लागल्या. त्यांचं ते हंबरडा, तेथील वातावरण माझं काळीज आतपर्यंत चिरून गेलं. छोट्या गावची एकच विशेषता असते, दुःखात शेजारी आणि नातेवाईक आपल्याला एकटं सोडत नाहीत. कसंतरी दादाच्या अंतिम संस्काराची प्रक्रिया पूर्ण झाली. काही दिवसांनी नातेवाईक हळूहळू घरी परतू लागले. मात्र आत्या अजूनही घरातच होती. त्या रात्री ती बाबांना म्हणाली, दादा, हसती खेळती सून अचानक शांत झाली आहे. तिची अवस्था बघवत नाही. मी लहान आहे, पण लहान तोंडी मोठी गोष्ट सांगते. माझं ऐक. मीराचा पुनर्विवाह कर. बाबा संतापले. सुधा, हे काय बोलतेस? तिच्या नवऱ्याला जाऊन पंधरा दिवसही झाले नाहीत आणि तू पुनर्विवाहाची गोष्ट काढतेस? माझ्यासमोर बोललीस ठीक, पण मीरासमोर असलं काहीही बोलू नकोस. तिच्या मनाला काय वाटेल? आत्या शांतपणे म्हणाली, दादा, राग एका बाजूला ठेवून विचार कर. मीराचं लग्न तिच्या दिरासोबत झालं तर कुटुंबाचं भलं होईल. राज आणि मीराचं एकमेकांशी चांगलं जमतं आणि तसंही मीराला मूलबाळ नाही हे तुला माहीत आहेच. पुढे तुझी मर्जी. हे ऐकताच बाबा विचारात पडले. खरंच वहिनीच्या लग्नाला एवढी वर्ष झाली होती पण मूल नव्हतं आणि याचं कारण दादा होता. त्याच्या प्रकृतीतील कमतरता. त्यामुळे त्यांना मूल होऊ शकत नव्हतं. त्यावर उपचार सुरू होते पण काहीही उपयोग होत नव्हता. एकाच सकाळी अचानक बाबांच्या खोलीतून वहिनींचा मोठा आवाज आला. मी धावत गेलो. पाहतो तर वहिनींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि बाबा अपराध्यासारखे मान खाली घालून खुर्चीवर बसले होते. नाही बाबा, हे बरोबर नाही. तुम्ही असा विचार कसा करू शकता? वहिनींचा मोठा आवाज ऐकून मी दरवाजाच्या बाहेरच थांबलो. खोलीत कोणी मला पाहू शकत नव्हतं, पण त्यांचं बोलणं मात्र स्पष्ट ऐकू येत होतं. मीरा बाळा, समजून घेण्याचा प्रयत्न कर. मला फक्त तुझं भलं करायचं आहे. तुला असं दुःखात पाहणं मला असह्य होतंय. म्हणूनच या दुःखातून तुला बाहेर काढण्यासाठी तुझं राजसोबत लग्न लावण्याचा विचार करतोय.
नाही बाबा, असा विचार तर मी स्वप्नातही करू शकत नाही. मग खऱ्या आयुष्यात कसा करू? इतक्यात वहिनी अचानक बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळल्या. मी धावत आत गेलो आणि त्यांना सावरू लागलो. बाबा घाबरून तातडीने शेजारच्या डॉक्टरांना बोलावून घेऊन आले. वहिनी, दादा आम्हाला सोडून गेला आणि तुम्हीही स्वतःची काळजी घेत नाही. जर तुम्हाला काही झालं तर आम्हा सर्वांना कोण सांभाळणार? हेच सगळं बोलताना माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. वहिनी काही बोलल्या नाहीत, फक्त दुसरीकडे तोंड वळवलं. जणू बाबांच्या बोलण्याने त्या नाराज झाल्या होत्या. थोड्या वेळाने डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की वहिनी गर्भवती आहे. कदाचित दादा घेत असलेल्या उपचारांचा परिणाम यशस्वी झाला असेल. आणि काय? बाबांनी आतुरतेने विचारलं. मला वाटतं या बाळाच्या रूपाने दादा आज पुन्हा आपल्या जीवनात परत येणार आहे. जर दादा आज असता तर किती आनंदी झाला असता. मला आठवलं, आम्ही ही आनंदाची बातमी अजून वहिनींना सांगितलीच नव्हती. मी बाबांना म्हणालो, मी आत्ताच वहिनींना सांगून येतो. वहिनींनी जसं ऐकलं की त्या आई होणार आहेत, त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पण नवऱ्याची आठवण येताच त्या हळूहळू रडू लागल्या, दुःखी झाल्या. वहिनी, बस करा आता, अजून रडू नका, नाहीतर येणाऱ्या पाहुण्यावर त्याचा वाईट परिणाम होईल. भाऊजी, मी काय करू? जी आनंदाची बातमी ऐकण्यासाठी माझे कान आतुरले होते ती मिळाली खरी, पण अशा क्षणी मला समजत नाही की हसू की रडू. वहिनी, नशिबापुढे कोणाचं चालत नाही. जे व्हायचं आहे तेच होतं. जो गेला त्याच्या आठवणीत व्यर्थ दुःख करण्यात अर्थ नाही. त्याऐवजी येणाऱ्या जीवाच्या स्वागताची तयारी करा. मी तिच्याकडे पाहत म्हणालो. माझं बोलणं ऐकून वहिनी शून्यात नजर लावून बसल्या. त्या रात्री मला झोपच लागली नाही. मन अस्वस्थ झालं. विचारांचं चक्र थांबत नव्हतं. कसलं दुर्भाग्य आहे येणाऱ्या बाळाचं. डोक्यावर त्याच्या वडिलांचा हात असणार नाही. त्या क्षणी मला वहिनीला म्हणावंसं वाटलं, मी आहे ना तुझ्यासोबत. पण मी ते शब्द मनातच ठेवले. वहिनीबद्दल माझ्या मनात नेहमीच सन्मान आणि आदराची भावना होती. त्या नात्याला जीवनसाथीच्या नजरेनं पाहणं मला अशक्य होतं. पण मी तसं कधी केलं नाही. होय, मी वहिनीशी लग्न करू शकत नव्हतो, पण एका बापाप्रमाणे त्या मुलावर प्रेम करायला नक्कीच सक्षम होतो. त्या क्षणी मी मनाशी ठरवलं, काहीही होऊ दे, मी या बाळासाठी बापाची भूमिका नक्कीच निभावेन. हळूहळू संपूर्ण गावात ही बातमी पसरली. प्रत्येकजण चर्चा करत होता. मीरा आपल्या गर्भात तिच्या नवऱ्याचं अस्तित्व जपते. परंतु वहिनी कधीकधी खूप उदास होत होत्या. दादाच्या फोटोकडे वहिनी तासनतास एकटक पाहत होत्या. त्यांचा पाचवा महिना सुरू होता. त्या काळातच घरामध्ये एक व्यक्ती आला. त्याचं नाव होतं राजेश. तो दादाच्या खास मित्रांपैकी एक होता.
त्याचा मोठा व्यवसाय होता. राजेशला मी एकदा भेटलो होतो. उंचापुरा, गोरा वर्ण, भरदार शरीरयष्टी आणि आकर्षक व्यक्तिमत्व. तो असा दिसत होता, कदाचित तोही अजून आपल्या मित्राच्या जाण्याच्या दुःखातून सावरलेला नव्हता. थोड्या वेळाच्या औपचारिक संभाषणानंतर तो निघण्यासाठी उठला. काही क्षण तो कुठल्यातरी विचारांमध्ये हरवून गेला. मग जाता जाता आत्मीयतेने वहिनीकडे पाहत तो म्हणाला, मीरा वहिनी, तुमची आणि होणाऱ्या बाळाची नीट काळजी घ्या. काहीही मदतीची गरज पडली तर निसंकोच मला कळवा. मी नक्की येईन. त्याच्या बोलण्यावर वहिनीने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला. असा एक भाव जो समजून घेणं कठीण होतं. दादाला जाऊन सात महिने झाले होते आणि वहिनीचा नववा महिना सुरू झाला होता. त्या दिवसेंदिवस अधिक अस्वस्थ वाटू लागल्या होत्या. नववा महिना असल्याने त्यांना उठण्या बसण्याचा त्रास होत होता. त्या संध्याकाळी मुसळधार पाऊस पडत होता. ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट यांची जणू जुगलबंदी सुरू होती. वातावरण भयावह वाटत होतं. अशा वेळी घराबाहेर पडणं म्हणजे निसर्गाशी वैर करणं होतं. बाबा रात्रीचं जेवण करून खोलीत झोपायला गेले होते. पण वातावरण पाहून मी वहिनींच्या जवळ थांबलो होतो. त्यांना लहानपणापासूनच गडगडाटाची भीती वाटत असे. पण त्या म्हणाल्या, भाऊजी, आता मला हा आवाज घाबरवत नाही. त्यांचं बोलणं ऐकून मी माझ्या खोलीत निघून गेलो, पण झोप लागत नव्हती. मी पलंगावर पडून वहिनींचाच विचार करत होतो. माहीत नाही का, पण जेव्हा जेव्हा मी त्यांच्या डोळ्यांमध्ये पाहायचा प्रयत्न करत असे तेव्हा मला काहीतरी विचित्र जाणवत असे. जणू काहीतरी होतं जे त्यांना आतून पोखरत होतं. पण ते काय होतं मला कळत नव्हतं. मी विचारांच्या गर्देत गुरफटलो असतानाच अचानक वहिनी दारात उभ्या असल्याचं मला दिसलं. मी चकित होऊन झटकन अंथरुणातून उठून बसलो. भाऊजी, असं वाटतंय वेळ आली आहे. मला खूप वेदना होत आहेत. कदाचित या मुसळधार पावसातच हॉस्पिटलला जावं लागेल. दरवाजाचा आधार घेत त्या बोलल्या. पण वहिनी, वातावरण खूपच खराब आहे. मी काळजीने म्हणालो. भाऊजी, लवकर करा. वेदना असह्य होत आहेत. या वेदनांनी माझा जीव जाईल. त्यांच्या वेदनांनी मला घाई करावी लागली. असं वाटत होतं, बाळाने ठरवलं आहे की ते या मुसळधार पावसातच या जगात यायचं, असंच होणार. मी स्वतःशीच पुटपुटलो आणि झटकन उठलो. आता पाऊस पडो, वीज कडकडाटो, काहीही हो, वहिनीचं बाळ हॉस्पिटलच्या बेडवर जन्म घेणार होतं. मी वहिनींना गाडीत बसवलं आणि शेजारच्या काकूंना बोलावलं, म्हणजे त्या रस्त्यात वहिनींना धीर देतील. माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. कधी काय बोलावं हेही कळत नव्हतं. अखेर एका तासभर चाललेल्या मुसळधार पावसाला, रस्त्यावरच्या खोल खड्ड्यांना पार करत आम्ही कसंबसं हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. वहिनींची अवस्था अत्यंत बिकट होती. त्या घामाने आणि वेदनेने तडफडत होत्या.
सकाळचे पाच वाजले होते. माझे डोळे झोपेने जड झाले होते. तेवढ्यात नर्सने मला हलवून जागं केलं आणि उत्साहाने म्हणाली, अभिनंदन, मुलगा झाला आहे. मी आनंदाने वेडा झालो होतो. बाळाला हळूवार हातात घेतलं आणि नर्सच्या हातावर शंभर रुपये ठेवले. ती हसत निघून गेली. बाळ इतकं लहानसं, इतकं नाजूक होतं की त्याला उचलताना माझे हात थरथरू लागले. काही चुकलं तर, तो माझ्या हातातून पडला तर? नकळत भीतीने काळजात धस्स झालं. वहिनींनी अजून बाळाला पाहिलं नव्हतं. त्या अत्यंत थकलेल्या होत्या आणि झोपल्या होत्या. मी लहान बाळाला जवळ घेत त्यांच्या शेजारी बसलो. तेव्हाच माझी नजर दारातून बाहेर पडणाऱ्या डॉक्टर गोखले यांच्यावर गेली. दादांच्या तोंडून ऐकलं होतं की त्यांच्याकडे त्यांचा उपचार सुरू होता. मी त्यांच्या मागे जाऊन कृतज्ञतेने म्हणालो, गोखले सर, कसे आहात? हे पहा, तुमच्या औषधांचा चमत्कार. मीरा वहिनी आई झाल्या आहेत. मी बाळाचा चेहरा त्यांच्यासमोर केला. डॉक्टर गोखले यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. त्यांनी खोल श्वास घेतला आणि गंभीर आवाजात म्हणाले, राज, मला हे सांगणं गरजेचं आहे. तुझ्या दादामध्ये जी काही वैद्यकीय कमतरता होती, तिच्यावर कोणताही उपचार शक्य नव्हता. स्पष्ट सांगायचं तर तो या जन्मात कधीच बाप होऊ शकत नव्हता. हा जर खरोखर चमत्कार असेल तर तो मी केलेला नाही. डॉक्टरांचे शब्द कानावर पडताच मी शून्य झालो. क्षणभरापूर्वी मिळालेल्या अपार आनंदाची जागा आता एका खोल धक्क्याने घेतली होती. म्हणजे ते बाळ दादाचं नव्हतंच. माझ्या आत एक प्रचंड वादळ उठलं होतं. एकीकडे माझ्या हातात ते लहानसं, निष्पाप बाळ होतं, जे शांतपणे झोपलं होतं. त्याला या सगळ्याचा काहीच अंदाजा नव्हता. आणि दुसरीकडे मी होतो, ज्याच्या डोळ्यातील झोप एका क्षणात गायब झाली होती. जर हे बाळ दादाचं नाही तर मग कोणाचं आहे? या बाळाचा बाप? मला वहिनीशी बोलायलाच हवं होतं. हॉस्पिटलमधून त्यांना डिस्चार्ज मिळाला. बाळासह त्या सुखरूप घरी पोहोचल्या. बाबा नातवाला पाहून हरखून गेले होते, पण माझ्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचा लवलेशही नव्हता. माझ्या मनात शंभर प्रश्नांची गर्दी झाली होती. त्या दिवशी संध्याकाळी मी बागेत बसलो होतो. मन विचारांच्या चक्रात गुरफटून गेलं होतं. तेव्हाच बाबा माझ्या शेजारी येऊन बसले आणि सहज म्हणाले, राज, तुझं शिक्षण आता पूर्ण झालं आहे. पुढे काय करायचं ठरवलं आहेस का? मी गोंधळलेल्या स्वरात उत्तर दिलं, बाबा, अजून काही ठरवलं नाही. विचार करतोय, कदाचित एखादा व्यवसाय सुरू करावा. पण काहीच सुचत नाही. खरं तर या काही दिवसात माझ्या डोक्यातील विचारशक्ती बंद झाली होती. वहिनींच्या प्रकरणामुळे माझ्या मनात सतत गोंधळ सुरू होता. असं कर, बाबा म्हणाले, शहरात जा आणि माझा मित्र विनायकला भेट. त्याला व्यवसायाचे चांगले ज्ञान आहे. तो तुला योग्य मार्गदर्शन करेल. बाबांचे बोलणे ऐकताच मी निर्णय घेतला, शहरात जाण्याचा.
तसंच इथे राहून घरात राहूनही माझा जीव गुदमरायला लागला होता. वहिनींच्याबद्दलचे विचार माझ्या डोक्यात सतत घोळत होते आणि त्याच विचाराने माझं मन द्विधा झालं होतं. दुसऱ्या बाजूला दादा या जगात नव्हते, पण त्यांच्यासाठी ही मला खूप वाईट वाटत होतं. मी पटकन निघून जाण्याचा निर्णय घेतला. पण शहरात जाण्याआधी मनात उठलेल्या प्रश्नांची उत्तरे मला हवी होती. मला वहिनींना विचारायचं होतं, त्यांनी माझ्या वडिलांसारख्या भावाबरोबर असं का केलं? ज्या बाळाला आम्ही या घराचा वारस समजत होतो, त्याच्या रक्ताची खरी ओळख काय? शहरात जाण्याआधी मला हे सगळं जाणून घ्यायचं होतं. मी थेट वहिनीच्या खोलीत गेलो. वहिनी, बाळाच्या अंगात कुणाचं रक्त आहे? खरंच हे बाळ दादाचं आहे की तुमच्या पापाची निशाणी? राज, बस करा, वहिनी ओरडल्या. जणू कोणीतरी त्यांच्या हातावर जळता निखारा ठेवला होता. माझ्या डोळ्यात त्यांच्याविषयीची घृणा पाहून त्या तडफडल्या. भाऊजी, देवासाठी गप्प बसा. माझ्यावर असा संशय घेऊ नका. मी आजही माझ्या नवऱ्यावर तितकंच प्रेम करते जितकं ते जिवंत असताना करत होते. आणि जर ते आज हयात असते तर तुम्हाला माझ्यावर असं बोट उचलण्याची संधीही मिळाली नसती. माझं बाळ माझ्या अंगाचा अंश आहे. त्याच्या नसानसात माझं रक्त वाहत आहे. आणि जिथवर दादांची गोष्ट आहे, ते तर या फळासारखे होते ज्यात बी नव्हतं. ते कधीच बाप बनू शकत नव्हते आणि जे काही झालं ते त्यांच्या मर्जीनेच झालं. कारण त्यांच्या मते बीज कोणाचंही असो, पण जेव्हा ते माझ्या रक्ताने संचित होईल तेव्हा ते आमचा अंश समजला जाईल. आम्ही दोघं त्याचे आईवडील असू. बस, मी शून्य झालो. मी हे कधीच मान्य करू शकत नाही. कोणता नवरा आपल्या बायकोला फक्त संतानप्राप्तीसाठी दुसऱ्या पुरुषाच्या, छे, विचार करूनच मन घृणेने भरून येत होतं. तेव्हा वहिनी म्हणाल्या, तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल किंवा नसेल, पण सत्य हेच आहे. जर तुमचा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही राजेशला विचारू शकता. त्यालाच हे सत्य माहीत आहे. त्याला विचारा काय झालं, कसं झालं आणि कोणत्या परिस्थितीत. मी स्वतःला एका परपुरुषाला समर्पित केलं. हे बोलून वहिनी मोठ्याने रडू लागल्या आणि खोलीतून निघून गेल्या. मी अस्वस्थपणे खुर्चीत बसलो. वहिनींच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा होता, पण माझं पुरुषी मन ते मान्य करायला तयार नव्हतं. शहरात आलो आणि पाच दिवस उलटून गेले. या काळात मी वहिनींनी दिलेल्या पत्त्यावर गेलो, जिथे राजेश राहत होता. त्याचं घर खूप मोठं होतं. चहूबाजूंनी ऐश्वर्याची चमक दिसत होती. पडदे, फुलदाण्या, आलिशान फर्निचर, सगळंच अत्यंत सुंदर. पण का कुणास ठाऊक, त्या घरात पाऊल टाकताच माझ्या मनात भीतीचा शिरकाव झाला. त्या दिवशी मी राजेशला भेटू शकलो नाही आणि माझं शहरात मनही रमत नव्हतं. मन वारंवार म्हणत होतं, राजेशच्या ऐवजी मला वहिनींकडूनच सत्य जाणून घ्यायला हवं. संध्याकाळी मी घरी परतलो. बाबांना सांगितलं, माझी तब्येत बरी नाही म्हणून परत आलो. आत्या बाळाला औषध द्यायला गेली होती. बाबा बाजारात होते. संधी साधून मी वहिनींना म्हणालो, वहिनी, मी राजेशला भेटलो नाही. मला तुमच्याकडूनच सत्य जाणून घ्यायचं आहे.
मीरा वहिनी काही क्षण शांत राहिल्या आणि मग बोलायला सुरुवात केली. राजेश पहिल्याच नजरेत माझ्या मनात घर करून गेला होता. त्यावेळी माझे आणि संतोषचे सतत वाद सुरू होते. बाप होऊ शकत नाही या कारणाने संतोष सगळा राग माझ्यावर काढत होते. अगदी क्षुल्लक गोष्टीवरूनही वाद घालण्याची त्यांना सवय झाली होती. जसजसे ते मला अधिक त्रास देऊ लागले तसतसे मी त्यांच्यापासून दूर जात राहिली आणि अशा वेळेस राजेश मात्र माझ्या जवळ येत गेला. एक दिवस असं काही घडलं ज्याने मला हादरवून सोडलं. बोलता बोलता मीरा वहिनी भूतकाळात हरवून गेल्या. काय झालं? हल्ली तू खूप आनंदी दिसतेस. मला सोडून दुसरं लग्न करण्याचा विचार तर करत नाहीस ना? संतोषच्या या टोचणाऱ्या कटाक्षावर मीरा स्तब्ध झाली. तिचं मौन पाहून संतोष अधिकच चिडला. त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि दाट ओठ खात म्हणाला, बाप होऊ शकत नाही म्हणून तू या गैरसमजात राहू नकोस की मी तुला सोडून स्वतंत्र करेन. माझा हात सोडा, मला त्रास होतोय. मीरा वेदनेने म्हणाली. संतोषने झटकन तिचा हात सोडला. तुम्ही बाप होऊ शकत नाही यामध्ये माझा काय दोष? मीही आई होऊ शकत नाही. जितका त्रास तुम्हाला होतोय तितकाच त्रास मलाही होतोय. मग माझ्यावर असा अन्याय का? मीरा संतापून म्हणाली. जेव्हा एखादी स्त्री आई होऊ शकत नाही तेव्हा फक्त नि फक्त संतानप्राप्तीसाठी पुरुष दुसरं लग्न करण्याचा अधिकार स्वतःला देतो. पण मी? मी तर दुसऱ्याचं रक्तही आपलं म्हणून स्वीकारू शकत नाही. किती वेळा सांगितलं, माझी दूरची बहीण मूल दत्तक द्यायला तयार आहे. पण नाही, तुम्हाला तेही मान्य नाही. हो, नाही मान्य. मला दुसऱ्याचं रक्त दत्तक घ्यायचं नाही हे माझं ठरलेलं आहे. संतोष पाय आपटतच घराबाहेर निघून गेला. इकडे मीरा रडत होती. तिचं मन कोलमडून गेलं होतं. तिला माहीत होतं की राजेश संतोषचा मित्र आहे, पण तरीही ती आपल्या भावनांसमोर हतबल झाली होती. त्या रात्री नवीन वर्षानिमित्त राजेशने आपल्या घरी पार्टी ठेवली होती. संतोष आणि मीरा देखील त्या पार्टीसाठी गेले होते. रात्रीचे अन्नपाण्याचे कार्यक्रम रंगले आणि पाहुणे एक एक करून निघून गेले. राजेश आणि मीराच्या नात्यात प्रेम आणि सहानुभूती होती. दोघेही एकमेकांना समजून घेत होते, पण त्यांनी कधी मर्यादा ओलांडली नव्हती. मात्र त्या रात्री जे घडलं ते घडायला नको होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीराला जाग आली तेव्हा संतोष आणि राजेश बोलत होते. राजेश, मित्रा, तुझ्यामुळे मी माझ्या हेतूत यशस्वी झालो. संतोष म्हणाला. जर मी स्पष्टपणे मीराला असं करायला सांगितलं असतं तर कदाचित तिने नकार दिला असता. पण तुझ्या जाळ्यात अडकून तिने ते केलं जे मी कधीच तिला पटवून देऊ शकलो नसतो. राजेशने सुटकेचा श्वास घेतला. संतोष, मी हे सगळं फक्त तुझ्यासाठी केलं. आता बघ, काही दिवसात वहिनी आनंदाची बातमी देतील. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. मीरा शून्य झाली. तिचं डोकं भणभणायला लागलं. त्यांच्या बोलण्याचा अर्थ तिला लागत नव्हता. तिला काहीच आठवत नव्हतं, कारण त्या रात्री तिला नकळत झोपेचं औषध दिलं गेलं होतं. त्या रात्रीनंतर राजेश तिला पुन्हा कधीच भेटला नाही.
मीराला भेटायचं होतं, पण राजेशने नकार दिला. काही दिवसांनी संतोषचा अपघातात मृत्यू झाला आणि त्यानंतर तर सगळंच बदललं. संतोषच्या जाण्यानं मीराचं आयुष्य रिकामं वाटू लागलं. अशा मानसिक अवस्थेत तिला कळलं की ती गर्भवती आहे. त्या क्षणीच तिला उमगलं, तिच्या पोटात वाढणारं बाळ राजेशचं आहे. अनेकदा तिच्या मनात आलं की स्वतःचा जीव द्यावा, पण मग तिने पोटातल्या बाळाचा विचार केला. भलेही हे राजेशचा अंश असेल, पण त्याला मी स्वतःच्या रक्ताने सिंचित केलं आहे, असं म्हणत वहिनीने एक दीर्घ श्वास घेतला. ती जणू वर्षभराचं मनात साठवलेलं ओझं टाकून मोकळी झाली होती. वहिनी, तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? तुम्ही मला इतकं परकं का केलं? कदाचित आपण मिळून काहीतरी मार्ग काढू शकलो असतो. मी काळजीच्या सुरात म्हणालो. काय सांगितलं असतं? की मी लग्न झालेली असूनही दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडले आहे. शेवटी चूक माझीच होती. जर मी आतून मजबूत असते, राजेशचा हेतू ओळखला असता तर हे सगळं झालंच नसतं. वहिनी, स्वतःला दोष देणं थांबवा. त्यातून काही बदलणार नाही. ती वेळच तशी होती. त्या परिस्थितीत अडकणं अपरिहार्य होतं. तुमच्या जागी दुसरी कोणी असती तरी कदाचित तीही त्यातून वाचू शकली नसती. पण आता जे झालं ते झालं. मी तुम्हा दोघांना एकटं सोडणार नाही. तेव्हा वहिनी म्हणाल्या, भाऊजी, मी तुमच्या लायकीची नव्हते म्हणून लग्नाचा प्रस्ताव नाकारला होता. मी हसत म्हणालो, वहिनी, मीही तुला कधी त्या नजरेतून पाहिलं नाही. मला तुझ्याबद्दल नितांत आदर आणि काळजी आहे, बाकी काही नाही. आणि त्यासाठी मी तुला बायको करून घ्यावं हे माझ्या मनाला पटत नाही. पण तुझ्या मनात असेल आणि तुझी इच्छा असेल तर मी तुझ्या आणि राजेशच्या लग्नाविषयी बाबांना आणि राजेशला बोलू शकतो. हे ऐकून वहिनी स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. माझा हा मोकळा आणि पुढारलेला विचार ऐकून तिला काय बोलावे सुचेना. नातेवाईक आणि समाज काय म्हणेल या विचाराने घाबरून ती राजेशसोबतचं नातं स्वीकारू शकत नव्हती. पण मी तिला पाठिंबा दिला आणि वडिलांशी याबाबत बोललो. मी बाबांना फक्त माझ्याऐवजी राजेशचं स्थळ वहिनीसाठी योग्य आहे हे सुचवलं. त्या दोघांच्या नात्याचा भूतकाळ बाबांना सांगितला नाही. मला वहिनीच्या चारित्र्यावर कुणीही बोट उचललेलं चालणार नव्हतं आणि तिचं लग्न करून तिला नवऱ्याचं आणि तिच्या बाळाला त्याच्या खऱ्या बापाचं प्रेम द्यायचं होतं. वडिलांचा होकार मिळवून मी राजेशसोबत याबाबतीत बोललो. तोही लग्नाला तयार झाला. त्याच्याही मनात वहिनीबद्दल सहानुभूती आणि प्रेम होतंच. घरातल्या मोजक्याच लोकांच्या समोर दोघांचा विवाह संपन्न झाला आणि आता ते दोघेही आनंदाने त्यांचं आयुष्य जगत आहेत. आणि मला या गोष्टीचं समाधान आहे की एकट्या पडलेल्या वहिनीच्या उदास आयुष्यात माझ्या पुढाकाराने पुन्हा एकदा आनंद आला होता आणि तिला आनंदी झालेलं पाहून मी देखील आनंदी आणि समाधानी होतो. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.